आज दत्तजयंतीनिमित्त ठाणे शहर आणि जिल्ह्यातील सर्व दत्त मंदिरांमध्ये भक्तिभावानं पूजा आणि नामस्मरणाचा माहोल पाहायला मिळाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. ठाणे शहरातील हरिनिवास सर्कल येथील विठ्ठल सायन्ना दत्त मंदिरात भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. मंदिराचा परिसर फुलांच्या आरासांनी सजवण्यात आला होता, तर रांगोळ्यांनी वातावरण अधिकच मंगलमय झालं होतं. दत्त मंदिरात सकाळी अभिषेक आणि पूजाविधीनं उत्सवाला सुरुवात झाली. त्यानंतर भजन कीर्तनाच्या माध्यमातून भक्तांनी गुरुदत्तांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त केली. काही ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील प्रमुख दत्त मंदिरांसह छोट्या छोट्या मंदिरांमध्येही भक्तांनी दर्शन घेतलं. दत्त जयंतीच्या निमित्तानं अनेकांनी दत्तचरित्राचं पठण केलं, तर काहींनी दत्तनामाचा जप केला. दत्त जयंतीच्या निमित्तानं ठाण्यातील भक्तिमय वातावरणानं शहराचं तेज अधिकच उजळले. गुरुदत्तांच्या चरणी समर्पित होण्यासाठी ठिकठिकाणाहून भाविक दाखल झालेत. त्यामुळे उत्सव मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावानं साजरा करण्यात येतोय.